नमस्कार रसिक श्रोते हो, मी मृदुल निवसरकर. Katha Suranga या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. या चॅनलद्वारे मी काही ऐतिहासिक, पौराणिक आणि मनोरंजक गोष्टी सांगत असते. गोष्टी ऐकायला तर सगळ्यांनाच आवडतात, त्यामुळे तुम्ही माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. गोष्ट ऐकली की लाईक करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक केलं की मी दर आठवड्याला नवीन अपलोड केलेल्या गोष्टीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आज मी तुम्हाला जगन्नाथाची गोष्ट सांगणार आहे. आत्ता 7 जुलैपासून म्हणजेच आषाढ शुद्ध द्वितीयेपासून ओडिसातल्या पुरीमध्ये जगन्नाथाची यात्रा सुरू झालेली आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि आपल्या महाराष्ट्रातला जसा गणपती बाप्पा असतो, त्याचा उत्सव असतो गणेशोत्सव, तसेच ओडिसातल्या पुरीला ही जगन्नाथाची यात्रा असते आणि ती जगभर प्रसिद्ध आहे. या जगन्नाथाच्या मूर्ती जर पुरीच्या देवळामध्ये जाऊन पाहिल्या तर त्याच्यामध्ये 2 पुरुषांच्या आणि एक स्त्रीची मूर्ती दिसते. त्यामुळे बऱ्याच जणांचा असा समज होतो की ते राम लक्ष्मण सीता आहेत, पण नाही हं, ते आहेत श्रीकृष्ण, बलराम आणि सुभद्रा. त्या जर मूर्ती पाहिल्या तर आपल्या लक्षात येतं की अरे, त्यांचे डोळे खूप मोठे आहेत आणि त्या जरा भावलीसारख्या दिसतात आणि त्यांना नेहमीच्या मूर्ती जशा असतात, कुठे चतुर्भुज मूर्ती असतात, कुठे हातामध्ये गदा घेतलेल्या असतात किंवा अष्टभुजा असतात, पण तशा ह्या मूर्ती नाही आहेत. ह्या मूर्तींना हात आणि पाय हे पूर्ण नाही आहेत. हे असं का आहे? ह्याच्या मागे एक कथा आहे. ही कथा खूपच मोठी असल्यामुळे मी ती 3 भागांमध्ये केली आहे, कारण खरोखरच त्या 3 भागांमधल्या गोष्टी आहेत. त्यामुळे मी आज ह्या जगन्नाथाच्या गोष्टीचा पहिला भाग सांगणार आहे. त्याला आपण सुरुवात करूया की ह्या मूर्ती अशा का आहेत. जगन्नाथाच्या कथेचा पहिला भाग. एकदा रुक्मिणी आणि श्रीकृष्ण रुक्मिणीच्या अंतःपुरामध्ये, तिच्या महालामध्ये झोपलेले असतात आणि रात्री अचानकच रुक्मिणीला कुठल्या तरी बोलण्याच्या आवाजाने जाग येते. ती जाग येते आणि ऐकते तर शेजारीच श्रीकृष्ण राधे राधे राधा राधा असं म्हणत असतो आणि त्याच्या डोळ्यातून दोन बाजूनी अश्रू गळत असतात. ते पाहून रुक्मिणीचं हृदय अगदी गलबलून जातं. तिच्या मनात विचार येतो, अरे इथे एवढं सगळं संपन्न असताना, माझं इतकं श्रीकृष्णावर प्रेम असताना, माझ्याकडनं सगळ्या प्रकारच्या मी सेवा करत असताना अजूनही श्रीकृष्णाला राधेची आठवण का बरं येत असेल? माझं काही चुकतंय का? असं तिच्या मनात येतं. ती जरा मनात ती खंत ठेवूनच तशीच झोपून जाते.
दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर जेव्हा श्रीकृष्ण आपापल्या कामाला लागतात त्यावेळेला ती दासींकरवी श्रीकृष्णाच्या ज्या 7 बायका, रुक्मिणी 8वी, अशा 8 श्रीकृष्णाच्या पत्नी असतात, त्या उरलेल्या 7 जणींना निरोप पाठवते आणि आपल्या महालात बोलवून घेते. कोण कोण असतात त्या 8 बायका? म्हणजे पहिली रुक्मिणी, मग सत्यभामा असते, जांबुवंती असते, सत्या, भद्रा, कालिंदी, नंतर मित्रवंदा आणि लक्ष्मणा, अशा ह्या 8 बायका असतात. ह्या साती बायका जेव्हा रुक्मिणीच्या महालात येतात तेव्हा रुक्मिणी रात्री घडलेला प्रसंग सांगते आणि त्याचं सगळ्यांना खरोखरच वाईट वाटतं की अरे इथे एवढं ऐश्वर आहे, द्वारकेचा हा राणा आहे, द्वारकेचा राणा म्हणतात द्वारकेचा राजा, 8 बायका आहोत आपण, त्याच्यावर मनापासून प्रेम करणारी सगळी प्रजा आहे, सगळे नोकर चाकर दिमतीला आहेत, द्वारका तर सोन्याची आहे. मग अजूनही श्रीकृष्णाला त्या वृंदावनाची, त्या राधेची का बरं आठवण येत असेल? मग सगळ्याजणी ठरवतात की आपण एक काम करूया, राधेवर एवढं श्रीकृष्णाचं का प्रेम आहे, राधा कशी होती, तिचं श्रीकृष्णावर कसं प्रेम होतं हे आपण विचारूया. पण म्हणतात कोणाला विचारावं? तर बलराम दादांना विचारावं, ते तर मोठे दीर. नको रे बाबा, सगळ्याजणी घाबरतात, नको नको त्यांना नको विचारायला. आणि त्यांना असं कसं विचारणार राधेचं आणि श्रीकृष्णाचं कसं प्रेम होतं ते सांगा म्हणून. मग कोणाला विचारावं? मग म्हणतात आपण सुभद्रेला विचारूया का? सुभद्रा श्रीकृष्णाची बहीण. तर ते म्हणतात नाही, पण सुभद्रेला कसं माहिती असेल, कारण सुभद्रा आणि श्रीकृष्ण ह्यांच्यामध्ये एक तर अंतरही खूप आहे आणि ती त्यावेळेला खूपच लहान असेल. मग कोणाला विचारावं? विचार करता करता त्यांच्या मनात येतं आपण रोहिणी मातेला विचारू, म्हणजे बलरामाच्या आईला, सुभद्रा आणि बलरामाची आई रोहिणी, तर रोहिणीला विचारूया. मग सगळ्याजणी ठरवतात आणि रोहिणी मातेकडे जातात आणि ते म्हणतात रोहिणी मातेला असं असं काल घडलं आणि आम्हाला सगळ्यांना त्या गोष्टीचं वाईट वाटतंय की अजूनही श्रीकृष्णांच्या मनामधून राधा काही जात नाही, तर त्या दोघांचं कसं प्रेम होतं आणि गोकुळची आठवण श्रीकृष्णाच्या मनात अजून का आहे हे आम्हाला सांगाल का? रोहिणी म्हणते, राधेचं आणि श्रीकृष्णाचं जे प्रेम होतं, त्यांच्या प्रेमामध्ये जो हळवेपणा होता ते शब्दातीत आहे. मी त्याच्यासाठी चांगले शब्दसुद्धा वापरू शकणार नाही असं राधेचं प्रेम होतं आणि ते सांगण्याची माझी योग्यताही नाही आणि ते सगळं वर्णन करण्याचं माझं सामर्थ्य पण नाही, मी कसं वर्णन करू?
असं म्हणल्यानंतर सगळ्याजणी मागे लागतात, नाही नाही रोहिणी माते तू आम्हाला सगळं सांग. रोहिणी म्हणते, अगं कुठूनही श्रीकृष्णाच्या कानावर नुसता गोकुळ, वज्र, गोप, गोपिका, यमुना काठ, राधा हे शब्द जरी गेले ना तरी ते धावत तिथे येतात आणि त्यांना त्या गप्पांमध्ये सामील व्हायचं असतं. आणि त्यांनी जर हे सगळं ऐकलं तर माझी काही खैर नाही. सगळ्यांसाठी म्हणतात, नाही आपण एक बंदोबस्त करूया, रुक्मिणीच्या अंतःपुरात तुम्ही आम्हाला सगळं सांगा आणि दारावर पहारेकरी उभा करू. असं म्हणल्यावर त्या म्हणतात, अगं कुठलाही पहारेकरी जरी उभा केला दारावर तरीसुद्धा द्वारकेच्या राजाला रुक्मिणीच्या महालामध्ये यायला बंदी कोण घालणार, तो नाही अडवू शकणार. मग म्हणतात कोणाला उभं करायचं? रोहिणी म्हणते थांबा मी सुभद्रेला सांगते. आणि मग सुभद्रेला दारामध्ये उभं करतात आणि सांगतात, अगदी बलराम आणि श्रीकृष्ण आले तरीसुद्धा अंतःपुरात त्यांना सोडायचं नाही. मी काही समजुतीच्या गोष्टी ह्या राण्यांना सगळ्या तुझ्या वहिन्यांना सांगत आहे, त्यामुळे कोणालाही आत पाठवायचं नाही. सुभद्रा म्हणते बघ. आणि मग सुभद्रा दारामध्ये उभी राहते. दार बंद होतं आणि रोहिणी मातेच्या भोवती या आठी राण्या बसतात आणि मनापासून ऐकायला सुरुवात करतात. रोहिणी अगदी श्रीकृष्णाच्या बाललीलांपासून सुरुवात करते. तो लहानपणी कसा लोणी चोरायचा, कसं गोपांबरोबर खेळायचा, सगळ्या गोपाळांना घेऊन त्या पांढऱ्या शुभ्र गायी धष्टपुष्ट कशा त्याच्या मागे त्याच्या बासरीच्या आवाजाने जायच्या, सगळं गोकुळ अगदी मंत्रमुग्ध होऊन जायचं. असे ते गोप यमुना काठी जायचे, यमुना काठाचं ती सगळं वर्णन करते. ते निळशार पाणी, ते हिरवीगार कुरणं, गायी तिथल्या सगळं ते गवत खाऊन धष्टपुष्ट झालेल्या, आणि मोठ्या वृक्षाच्या खाली हे सगळेजण खेळ खेळायचे, विट्टी दांडू, चेंडू, आणि खेळून झालं की काला करायचे. सगळ्यांचे आणलेले पदार्थ श्रीकृष्ण एकत्र करायचा, त्याच्यामध्ये दही टाकायचा आणि तो काला सगळ्यांना खूप आवडायचा. हे काल्याचं वर्णन. मग नंतर तो अजून मोठा झाल्यानंतर त्यांनी कालियामर्दन कसं केलं आणि मग नंतर त्याचं बासरी वाजवणं, नंतर गोपिकांच्या खोड्या काढणं, त्यांचे मटके फोडणं आणि दूध, दही, तूप, लोणी सगळं मथुरेलाच नेऊन विकण्यापेक्षा आधी आपल्या मुलांना खाऊ घाला हा संदेश देणं, हे सगळं त्याचा खोडकरपणा, गोपींचा उगच लटका राग, हे सगळं ती वर्णन करत असते. त्याच्यामध्येच राधा येते. आता इथे हे सगळं वर्णन चाललेलं असताना जसं मधमाशीला फुलामध्ये मध आहे ते फुल शोध म्हणून सांगायची गरज नसते, ती सहजच मधाच्या वासाने तिकडे आकृष्ट होते. तसंच हे शब्द जरी श्रीकृष्ण आणि बलराम काही गोष्टींचा विचार करत, एकमेकांशी चर्चा करत सुधर्मा राज्यसभेमध्ये बसलेले असतात, तरीसुद्धा त्यांना हे आवाज तिथे जातात. अंतर्यामीच असतो तो श्रीकृष्ण.
तो लगेच बलरामाला म्हणतो, अरे बलरामा, इथे तर मला गोप गोपिका राधा असे काही आवाज येत आहेत, कोण बरं बोलतंय राधेविषयी? मग श्रीकृष्ण म्हणतो, चल बलरामाला आपण बघून येऊया. बलराम आणि श्रीकृष्ण सुधर्मा सभागृहातून आवाजाच्या दिशेने हळूहळू येत असताना रुक्मिणीच्या अंतपुराच्या महालाच्या दरवाजापाशी येऊन उभे राहतात. तर तिथे सुभद्रा असते, ती लगेच अडवते, दादा, दोन्ही दादा, दोघांनाही आत जायला परवानगी नाहीये, मला इथे उभं केलंय. असं म्हणल्यानंतर दोघं जण विचारतात, का गं आत काय चाललंय? ती म्हणते, रोहिणी आई सगळ्या राण्यांना काहीतरी समजवतीये, त्यामुळे तिने सांगितलं आतमध्ये कोणाला पाठवायचं नाही. मग श्रीकृष्ण म्हणतो, बर, पण तुला माहिती आहे का ती काय सांगतेय? ती म्हणते, नाही माहिती. तर चला आपण ऐकूया. आणि मग तिघं जण दाराला कान लावतात. तिघं जण कान लावतात. त्याच वेळेला रोहिणी रासलीलेचं वर्णन करत असते. सगळ्या राण्यांना सांगत असते, तुम्हाला माहिती आहे ती वृंदावनातली रासलीला म्हणजे त्याचं वर्णन कुठून करू, अवर्णनीय असतं ते. काय असायचा तो सुंदर टिपूर पौर्णिमेच्या चंद्राचा प्रकाश पडलेला, सगळीकडे सगळी बाग फळांनी आणि फुलांनी अगदी लगडलेली, मध्ये तो गोल रासक्रीडा खेळण्यासाठी सगळ्या गोप गोपिका इतके छान नटून यायचे, पायामध्ये घुंगरं, सुंदर सुंदर रेशमी घागरे, त्यांच्या त्या चमकणाऱ्या ओढण्या, माथ्यावरती बिंदी, अशा त्या सगळ्या नटलेल्या. आणि त्याच्यात राधेचं सौंदर्य तर काय विचारता, गोरा पान रंग, अगं डोळे म्हणजे काळे भोर हरणासारखे, केस लांब सडक काळे भोर, त्याच्यामध्ये विणलेला गजरा, माथ्यावरती घातलेली बिंदी, कानातले झुबे, गळ्यामध्ये छान मोत्याचे आणि सोन्याचे हार घातलेले, तिचा तो सुंदर चमकणारा घागरा, सुंदर गोऱ्या गोऱ्या पान गुलाबी तळवे असलेल्या पायामध्ये घातलेले ते घुंगरू म्हणजे पैंजण, तिचे ते गुलाबी ओठ, आहा काय तो गोरा रंग. अगं चांदण्याच्या म्हणजे पौर्णिमेच्या चांदण्यामध्ये तर तो गोरा रंग अजूनच चमकायचा. बघत राहावं तिचं रूप. श्रीकृष्ण तो तर तेजपुंज, त्याच्या शरीरातून निळा प्रकाश जसा बाहेर पडतोय असं वाटायचं.
त्याची ती सुंदर वाजणारी बासरी, त्यांनी तर सगळे मंत्रमुग्ध होऊन जायचे. आणि मग ती रासलीला सुरू व्हायची. इतकं सुंदर नृत्य राधा आणि श्रीकृष्णाचं सुरू व्हायचं. सगळ्या गोपिका सुद्धा गोपांबरोबर नाचायच्या, पण त्या अशा समजत होत्या आणि त्यांना तसे भासही होत होते की प्रत्येकाबरोबर श्रीकृष्ण नाचत आहे. त्यांना वाटायचं मी श्रीकृष्णाबरोबरच रासलीला खेळत आहे. आणि राधेच्या बाबतीत म्हणावं तर तिच्यात द्वैत नव्हतंच, ती पूर्ण समरसून गेली होती. सायुज्यता होती त्या दोघांमध्ये, श्रीकृष्णामध्ये आणि राधेमध्ये. द्वैतच नाही म्हणल्यानंतर किती समरसता असावी. ती श्रीकृष्णावर निरपेक्ष प्रेम करायची, कुठलीही अपेक्षा नाही. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, मागचा आठवतो का प्रसंग? श्रीकृष्णाचं एकदा डोकं दुखत होतं, तेव्हा त्यांनी सांगितलं की माझं डोकं फक्त कशामुळे दुखायचं थांबेल, तर एखाद्या माझ्या भक्तानी त्याच्या चरणाची धूळ माझ्या माथी लावली तर माझं डोकं दुखायचं थांबेल. आणि काय झालं, त्याच्या पुढचं त्यांनी सांगितलं की पण तो भक्त मात्र माझ्या माथी त्याच्या चरणाची धूळ लावल्यामुळे तो नरक यातना भोगेल. असं म्हणल्यानंतर तुमच्या आठी जणींपैकी कोणीही तयार झालं नाही की पतीच्या माथी आपल्या चरणाची माती लावून, धूळ लावून कोण नरक यातना सोसणार, कोण नरकात जाणार. शेवटी नारदाला गोपींकडे जावं लागलं, राधेकडे जावं लागलं. राधेला कळलं आणि ती म्हणाली श्रीकृष्णासाठी मी नरकात सुद्धा जायला तयार आहे. आणि तिने तिच्या चरणाची धूळ पाठवून दिली. त्यालाच म्हणतात गोपीचंदन. ही जी चरणाची धूळ आहे ती श्रीकृष्णाने लावली आणि त्याचं डोकं दुखायचं थांबलं. हे तिचं निरपेक्ष प्रेम. हे सगळं वर्णन रोहिणी करत असते. त्या आठी राण्यांना ते पटवून देत असते की राधा कशी समरसून गेली होती श्रीकृष्णामध्ये. आणि ही सगळी गोष्ट, ते वर्णन, ती रासलीला, ते आजूबाजूला नाचणारे मोर पक्षी, गाणारे पक्षी, गाणारे नाचणारे गोपगोपिका आणि मध्ये नाचणारे राधाकृष्ण, हे वर्णन चालू असताना बाहेर ह्या तिघांची अवस्था अशी काही होते की त्यांच्या डोळ्यासमोर सगळी ती रासलीला दिसत असते. त्यामुळे त्यांचे डोळे असे विस्फारलेले असतात, मनात अतिशय आनंद दाटून आलेला असतो.
त्यामुळे त्यांची गात्र शिथिल झालेली असतात. हात पाय अगदी विरघळल्यासारखे होतात. जसं आगीजवळ मेण ठेवावं आणि ते पिघळावं ना, तशी ह्या तिघांची अवस्था होते गोकुळातल्या प्रेमामुळे आणि त्याच्या विरहामुळे आणि श्रीकृष्णाची तर राधेच्या विरहामुळे. ते प्रेम, ती उत्कटता, ती आठवण ह्याच्यामुळे ह्या तिघही असे गलित गात्र झाल्यासारखे होतात आणि खरोखरच त्यांचे हात आणि पाय असे वितळल्यासारखे होतात. इतके ते मंत्रमुग्ध झालेले असतात ते ऐकून आणि ते त्या वृंदावनात जाऊन पोचलेले असतात. आणि ही सगळी घटना नारद मुनी येऊन बघत असतात. नारद मुनी ते बघतात आणि ते आश्चर्यचकित होतात. बापरे, हे मी कुठलं रूप बघतोय श्रीकृष्णाचं. आणि ते तिथे हात जोडूनच उभे राहतात. आतमध्ये या रासलीलेचं वर्णन हळूहळू हळू संपत येतं आणि हे तिघजण पुन्हा आपल्या पूर्ववत रूपामध्ये यायला लागतात. ते वर्णन संपतं आणि श्रीकृष्ण पुन्हा त्याच्या स्वरूपात, बलराम त्याच्या स्वरूपात आणि सुभद्रा सुद्धा तिच्या पहिल्या स्वरूपात आलेली असते. तिघांच्या डोळ्यामध्ये पाणी तरळत असतं, ते आनंदाश्रू असतात. आणि तेवढ्यात श्रीकृष्णाला समोर नारद मुनी दिसतात. श्रीकृष्ण म्हणतो, अरे नारदा, तू कधी आलास? नारद मुनी हात जोडून उभे राहतात आणि म्हणतात, परमेश्वरा, आज मी तुमचं काहीतरी वेगळंच रूप पाहिलं. ह्या रूपामध्येच तुम्ही मला खूप आवडला आहात. तर माझं म्हणणं असं आहे की ह्याच रूपामध्ये तुम्ही तुमचा पुढचा अवतार घ्यावा. असं म्हटल्यावर श्रीकृष्ण म्हणतात, अरे कसा घेणार? हे रूप या मानवाला आवडेल का? या कलियुगात हे रूप आवडेल का? हे माझे झालेले मोठे डोळे, हे माझे हात आणि पाय विरघळलेले, असं रूप आवडेल का? नको नको, मी अशा रूपात येणार नाही. तुला आजच्या आनंदाबद्दल, मला जो आनंद झालाय त्याच्याबद्दल तुला पाहिजे तो वर माग. असं म्हटल्यावर नारद मुनी म्हणतात, मला हाच वर हवाय की तुम्ही या अशा रूपातच तिघही जण या कलियुगामध्ये अवतार घ्या आणि मानवाचं कल्याण करा. असं म्हटल्यानंतर श्रीकृष्णांना राहत नाही. ते नारद मुनींना म्हणतात, पुरी येथे इंद्रद्युम्न नावाचा एक राजा आहे, त्याला मी आशीर्वाद दिलाय की पुरीमध्ये मी अवतार घेईन म्हणून.
तर तुम्हाला मी तथास्तु म्हणतो आणि पुरीमध्ये मी अशाच रूपामध्ये अवतार घेईन. आणि म्हणूनच पुरीमधल्या ज्या मूर्ती आहेत त्या अशा रूपामध्ये त्यांनी घेतलेला अवतार आहे. ह्या मूर्ती कशा तयार झाल्या ह्याच्याबद्दलचा आपण पुढचा भाग बघूया.